आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
आमदार रोहितदादा पाटील यांच्या प्रयत्नाने अग्रणी नदीमध्ये खळखळून पाणी वाहू लागले. अनेक गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते आमदार रोहितदादा पाटील यांच्या पाठपुराव्याने अग्रणी नदी खळखळून वाहू लागली आहे. अग्रणी नदीमध्ये म्हैसाळ योजनेचे पाणी मोठ्या प्रमाणावर सोडण्यात आल्याने अनेक गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटलेला असून अग्रणी नदीकाठच्या हजारो हेक्टर शेतीला या पाण्याचा लाभ होणार आहे. मुंबई येथे विधान भवनामध्ये कालवा सल्लागार समितीच्या उन्हाळी हंगामातील पाणी नियोजनासाठी आढावा बैठक मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार रोहितदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये झालेली होती. या बैठकीत आमदार रोहितदादा पाटील यांनी मतदारसंघातील द्राक्ष व ऊसाची शेती वाचवण्यासाठी लवकरात लवकर म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू करण्याची मागणी केली होती. अग्रणी नदी पात्रालगत अनेक गावच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी होत्या, मात्र उन्हाच्या तीव्रतेने या विहिरींनी तळ गाठलेला होता, त्यामुळे मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. नदीपात्रालगतच्या गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी अग्रणी नदीपात्रातील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे भरून देण्याची मागणी आमदार रोहितदादा पाटील यांनी मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेली होती. त्या अनुषंगाने जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अग्रणी नदीपात्रातील बंधारे भरून देण्याचे आदेश दिले होते. आमदार रोहितदादा पाटील यांच्या प्रयत्नातून अग्रणी नदी पात्रात खळखळून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहू लागल्याने समाधान व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.